नमस्कार शेतकरी मित्रांनो, AgroSun Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण ऊसाची खोडव्या संदर्भात व्यवस्थापन बघणार आहे. आता लागण तुटून जाण्याचा वेळ चालू आहे. आता लागण तुटून गेल्यानंतर खोडवा व्यवस्थापन करायला काय होतं, शेतकऱ्यांना अडचण येते थोडीफार. मग बरेच जण पाचट जाणे असं प्रमाण करतात. तर पाचट न जाता ती शेतामध्ये कुजवली पाहिजे. तर त्याचा बराच फायदा येतो. एक चार ते पाच टन सेंद्रिय कर्ब तयार होतो किंवा आपण त्याला खत म्हणू शकतो, खत तयार होऊ शकते. आणि अजून दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये काय केली पाहिजे तर बगला चिरल्या पाहिजेत. बगला चिरल्यामुळं काय होईल तर एक तुमचं जी पाचट आहे त्याच्यावरती माती पडून व्यवस्थित सगळं होऊन जाईल. आता आपण एक लागणीचा विचार केला आणि खोडव्याचा विचार केला तर लागणीमध्ये सुरुवातीचा खर्च जास्त असतो. बेणं आणणे, सरी पाडणे वगैरे किंवा लागण करणे या मजुरांचा खर्च होतो. पण खोडव्यात जर विचार करायला गेलं तर खोडव्यामध्ये हा सगळा खर्च कमी झालेला असतो. डायरेक्ट ऊस फुटून यायला चालू होतो. तर मग त्याच्यामध्ये मग तुटून गेल्या गेल्या पहिल्यांदा काय केलं पाहिजे तर त्या ठिकाणी पाचट कुट्टी केली पाहिजे न जाता. पाचट झाल्यानं प फायदा काय होत नाही तर तुमचं एकतर सेंद्रिय कर्ब निघून जातो शेतातनं. दुसरी गोष्ट म्हणजे ऊसाचे जी मुळे असते ते जळण्याचं प्रमाण वाढतं आणि मुळ्या डॅमेज होत्या त्या. त्याच्यामुळे पाचट ठेवलं पाहिजे. आता येणारा काळ उन्हाळ्याचा असणार, त्याच्यामुळे पाणी वगैरे कमी लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे काय होईल, पाचट ठेवल्यानंतर ना आच्छादन होईल चांगलं, एक नैसर्गिक आच्छादन त्याला आपण म्हणू. आणि पाचट ठेवल्यानंतर ना काय केलं पाहिजे तर तुम्ही एक बगला चिरल्या पाहिजे. बगला चिरताना काय करायचं तर बोंड्याच्या दोन्ही साईडची माती पाचटावरती टाकून पाचट त्याच्याखाली गाडून टाकायचं. त्यांनी काय होईल तर पाचट कुजायला लवकर मदत होईल आणि पाणी त्या चरीतून गेलं जाईल पुढं. समजा ड्रीप असेल तर ड्रीप बोंड्यावरती टाका, ड्रीप नसेल तर पाटपाण्यातून सोडलं तरी चालेल पाणी. आता बगला चिरल्यानंतर पहिला डोस दोन पोती युरिया, दोन पोती डी ए पी किंवा दोन पोती दहा सव्वीस घ्या, किंवा त्याच्याऐवजी नंतर एक पोती पांढरं पोटॅश, दहा किलो सल्फर हा डोस मिक्स करून बगला चिरल्यानंतरनं त्याच्यामध्ये टाका. आणि धन्यवाद. आपण दुसऱ्या पार्टमध्ये बघू की फवारणी किंवा आळवणी कोणत्या घेतल्या पाहिजेत खोडव्यामध्ये. आपल्या AgroSun Farmer या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि काय तुमचे प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये विचारा.